36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कळवण शहरासह तालुक्यातील ग्रामीण भागात गणेशोत्सवानिमित्त गणेश भक्तांमध्ये उत्साह संचारला आहे. तर काही मंडळांनी आपापल्या गावामध्ये गणपती उत्सवानिमित्तानं लहान मंडळींपासून तर मोठ्या मंडळींपर्यंत अनेक प्रकारचे खेळ खेळण्यास भक्तांनाही उत्साह येतोय. तेव्हा यावेळी कळवण तालुक्यातील बिजोरे या गावातील हर हर महादेव ग्रुपच्या वतीनं गावातील परंपरा कायम ठेवली आहे. एक गाव एक गणपती या गणपती मंडळांना कोणी एकच अध्यक्ष नसून संपूर्ण गावातील गणेश भक्त अध्यक्ष म्हणून मंडळांची जबाबदारी घेऊन पार पडत असतो. तेव्हा या गावातील लहान बालकांनी ज्येष्ठ मंडळींच्या मार्गदर्शनाखाली यावेळी गावातील सर्व धर्मातील भाविक भक्तांना सोबत घेऊन एक गाव एक गणपती स्थापन करायला आहे. तेव्हा या गणपती मंडळांमार्फत भाविक भक्तांच्या मनोरंजनासाठी रोज रात्री काहीतरी नवनवीन खेळ खेळून मनोरंजन केले जात आहे. लिंबू चमचा, संगीत खुर्ची यांसारखे अनेक खेळ खेळण्यात येत आहे आणि विजेत्या भक्ताला बक्षीस म्हणून भेटवस्तू दिली जाते, तर महिलांना बक्षीसच्या रूपाने भेट म्हणून पैठणी दिली जाते. तेव्हा यावेळी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वच खेळ खेळण्यासाठी एकत्र येत असतात. यावेळी गावातील उपसरपंच गोकुळ वाघ यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी भाऊसाहेब वाघ, राकेश वाघ, संदीप वाघ, कौतिक वाघ, ज्ञानेश्वर वाघ, रणधीर वाघ, आदित्य वाघ, समर्थ वाघ, युवराज वाघ, मोदक निकुंभ, चेतन पवार, सुनील आहिरे, तन्मय वाघ, ऋषिकेश कांदळकर, ऋषिकेश वाघ, रोशन शेवाळे, किरण वाघ, हर्षद कांदळकर, जयेश वाघ, यश खैरनार, सारंग वाघ, आकाश पवार, गौरव वाघ, भूषण वाघ, रुद्र वाघ, प्रतीकराज वाघ, योगेश सूर्यवंशी यांच्यासह आदींनी मोलाचं सहकार्य केलं.
कळवण तालुक्यातील बिजोरे हे गाव सगळं एकोप्याने राहतं. या गावामध्ये आज एक हर हर महादेव ग्रुप नावाचे गणपती मंडळ स्थापन करण्यात आलेलं आहे. या मंडळामध्ये पूर्ण गाव अध्यक्ष म्हणून काम करतं. नाही तर कुठलं काही आपण या गावातूनच आपण हे माहिती घेऊ शकतो. तुमचं नाव?
गोकुळ शंकर वाघ.
गावातील गणपतीचं बसवलेलं आहे. या बस साधारण किती वर्षापासून आणि याच्या मागचं कारण काय?
नाही, एक गाव एक गणपती आहे आमचा हर हर महादेव ग्रुप बिजोरे आहे. या ठिकाणी कुठलाही कोणाचा वाद विवाद कुठलं काही नाही. परंतु ज्यावेळेस आपल्या निसर्गाने शेतकरी राजावर जी कृपा केली आहे त्याच्या आशीर्वादाने यावर्षी आमच्या गावामध्ये गणपती बसला. त्या गणपतीच्या आशीर्वादाने एक गाव एक गणपती, कुठलाही कोणाच्या सर्वच लोकवर्गणीतून अगदी आनंदाने उत्साहाने अगदी आनंदाप्रमाणे काम चालू आहे आमचं. याच्यामध्ये तरुण मंडळांनी म्हणजे तरुण पोरांनी की अध्यक्ष उपाध्यक्ष याच्या कार्यक्रम सगळं रूपरेषा आखून त्याच्या आमच्यासारख्या ज्येष्ठ माणसांनी त्यांना सहकार्य केल्यामुळं सहकार्यातून मार्गदर्शनातून त्यांनी अगदी उत्कृष्ट कार्यक्रम आता 3 दिवसापर्यंत अगदी आनंदाने चालू ठेवलेला आहे. त्यानंतर जो कार्यक्रम चालू असताना मायमावल्या, लहान मुलं याच्यातून एक मायमावल्या असू द्या, पण लहान मुलांचं प्रबोधन असं होणार आहे पुढे भविष्यात शाळा कॉलेज अशा भविष्यात कुठलाही याच्यामध्ये सहभाग घेऊ शकतात, त्याच्यात त्यांना आनंद प्राप्त होईल. त्यानंतर ते पुढे कुठेही जाऊ शकतात आणि कुठल्याही याच्यामध्ये जर गावातून सहकार्य मिळालं तर पुढे शिक्षणातच त्याला सहकार्य मिळू शकतं. ही सगळ्यात मोठी अपेक्षा आमच्या गावकऱ्यांची आहे. तदनंतर एक गाव एक गाव एक गणपती असल्यामुळे हर हर ग्रुप महादेव बिजोरे याच्यामार्फत आमच्या गावात कुठला वादविवाद नाही, कुठलं काहीच नाही. सगळ्यांनी सहकार्यातून हा कार्यक्रम अतिशय आनंदाने जोरात चालू आहे. त्याच्यामध्ये आमचं तर ज्येष्ठ माणसाचं सहकार्य आहेच आहे, पण जे तरुण मंडळी आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार यांचं आहे, त्यांचा अतिशय उत्कृष्ट सहकार्य असल्यामुळे कोणाला इथे राग नाही, द्वेष नाही, काही नाही. विविध कार्यक्रम या ठिकाणी साजरे केले जातात. याबद्दल मला सगळ्यात मोठं अभिनंदन आहे आणि माझंच नाही तर माझ्या गावाचं सगळ्यात मोठं अभिनंदन आहे.
तुम्ही आता जो गणपती मंडळामध्ये तुम्ही जो खेळ घेताय ते कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे?
आम्ही हर हर महादेव ग्रुपतर्फे आयोजन केलेलं आहे. ग्रामीण स्तरावरती जे क्रीडा महोत्सव आयोजित केलेला आहे, लहान मुलांचा मोठ्या प्रमाणावर उत्साह असतो खेळांसाठी. त्याचप्रमाणे आम्ही आकर्षक बक्षिसांचं पण आयोजन केलेलं आहे. वरिष्ठांनी आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आमच्याकडनं जे काही सार्वजनिक कामं होत असतील किंवा सामाजिक सांस्कृतिक प्रबोधन होत असेल ते करतो. स्पर्धा घ्यायचा उद्देश एवढाच की जे स्पर्धक असतील त्यांच्या जीवनामध्ये शिस्तबद्धपणा यावा आणि त्यांना जी काही त्यांच्यामध्ये स्पर्धात्मक वृत्ती असेल त्यांची जोपासना झाली पाहिजे, एवढाच उद्देश आहे त्याच्यामागं.
काही सांगू इच्छिता?
आमच्या गावात कुठलाही अध्यक्ष नाही किंवा उपाध्यक्ष नाही. सर्व गावे अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष, सर्वांच्या लोकवर्गणीतून हा कार्यक्रम पार पडतो.
Thank you. बघा, सगळे धर्म एकाने राहतात, सगळ्या गाव गणपती एकच गणपती, कुठल्याही घरात ते वैयक्तिक गणपती बसवले नाही, असं सगळ्यांनी गोडी गुलाबाने राहतात आणि नांदतात. हेच G9च्या माध्यमातून संदेश देत जातो आहे. G9 महाराष्ट्रासाठी रवींद्र शेवाळेसह दीपक बागुल, कळवण.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी दीपक बागुल, कळवण.